आमदार साहेबांनी कापला तलवारीने वाढदिवसाचा केक. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड याचा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. काल रात्री झालेल्या या कार्यक्रमात आमदार संजय गायकवाड यांनी मोठ्या तलवारीनं स्टेजवर वाढदिवसाचा केक कापला. त्यानंतर त्यांनी तो केक पत्नीसह मुलाला भरवला होता. या सर्व घटनेचा व्हिडिओ चर्चेत आहे. सामान्य व्यक्तीनं तलवारीनं केक कापला तर त्या व्यक्तीवर शस्त्रास्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जातो. मात्र आता शिवसेनेच्या आमदारानंच तलवारीने केक कापून पत्नी पूजा गायकवाड तसंच त्यांच्या मुलाला केक भरवल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्यावर buldhana पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरिजर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पहा हा व्हिडिओ.
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी. महादेव. वाढदिवसाचं सॉन्ग या ठिकाणी लावावं. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपापल्या जागेवरती या ठिकाणी बसावं. कृपया करून आपण या ठिकाणी थांबा आणि त्या.